सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात काही प्रमाणात परत वाढ व्हायला सुरुवात झालेली आहे तर कुठल्या बाजार समितीत कापूस या पिकाला काय बाजारभाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती आवक पंचावन्न क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे सदोतीस रुपये पुढची बाजार समिती आहे देवळगाव राजा आवक चारशे क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे वरोरा आवक आठशे अडुसष्ट क्विंटलची कमीत कमी दर पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पन्नास रुपये बाजार समिती आहे पारशिवनी आवक एकोणनव्वद क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंचवीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कापूस बाजार भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याचा समावेश केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान